नमस्कार. भाषणाची सुरुवात कशी करायची हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मात्र करून घ्या. तर पाहूयात भाषणाची सुरुवात कशी करायची. भाषणाच्या सुरुवातीच्या अनेक पद्धती आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीन पद्धती पाहणार आहोत. पहिली पद्धत, महापुरुषांना वंदन करून आपण भाषणाची सुरुवात करू शकतो. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, नाग्या कातकरी, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री अशा सर्वच महामातांना, महापुरुषांना वंदन करून मी माझ्या विचारांची सुरुवात करतो. ही झाली भाषणाची पहिली पद्धत. दुसरी जी पद्धत आहे ती तुम्ही महापुरुषांचे जे कार्य आहे ते कार्य सांगून सुद्धा भाषणाची सुरुवात करू शकता. उदाहरणार्थ जर आपण जयंती उत्सवात बोलत असू तर शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका असं सांगणारे छत्रपती शिवराय, ज्या राजानं आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या दलितांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मागासवर्गीयांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं ते राजर्षी शाहू महाराज. ज्या महापुरुषामुळे आज आम्ही मानाचं, अभिमानाचं, नवे नवे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असं म्हणत महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही तर बाबासाहेबांचा विचार, छत्रपती शिवरायांचे पोवाडे ज्या महापुरुषांना थेट विदेशात पोहोचवलेत ते कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचे पाणी केले मिळून निवासीने आणि जगवतो साऱ्या जगाला. इतके मोठे काम केले आदिवासीने. इतकं मोठं काम करणारे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ला, नाग्या कातकरी, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री अशा महामातांना, महापुरुषांना अभिवादन करून मी माझ्या विषयाची सुरुवात करतो. ही झाली भाषणाची दुसरी पद्धत. जर तुम्हाला भाषण आकर्षक करायचं असेल तर चारोळीने सुद्धा तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. जसं की काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, शिवराय वाचल्यावरच बोलतो जगाशी, शिवराय वाचल्यावरच बोलतो जगाशी. ही जी सुरुवात आहे तुम्ही ज्याप्रमाणे जयंती बदलेल त्याप्रमाणे तुमची सुरुवात बदलू शकते. जसं की भीम जयंती असेल तर तुम्ही बोलू शकता, काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, भीमराव वाचल्यावरच बोलतो जगाशी, भीमराव वाचल्यावरच बोलतो जगाशी.
अशा प्रकारे आपण या महत्त्वाच्या टिप्स पाहिल्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.